मोर्चा जो आहे तो आता फॅशन स्ट्रीटच्या दिशेनं, मुंबई मनपाच्या दिशेनं निघणार आहे आणि माझ्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. खरं तर मुंबई आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे सगळे कार्यकर्ते ठाकरे बंधूंना कुठेतरी एक सपोर्ट करण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. त्याच्यासोबतच इतर पक्षांचे सुद्धा कार्यकर्ते आहेत, पण आता माझ्यासोबत मनसेचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आलेला आहात?
मी नाशिकमध्ये जिल्हे नाशिकमधून आलेलो आहे मॅडम. आम्ही नाशिकमधून हजारोच्या संख्येने आलेलो.
तुम्ही आता इथं घोषणा करत होतात की महाराष्ट्रात फक्त एकच ब्रँड आणि तो म्हणजे ठाकरे ब्रँड, अशी घोषणा तुम्ही करत होतात.
हो, शंभर टक्के.
मात्र आपण गेल्या काही दिवसांपासून पाहिलं तर जे सत्ताधारी आहेत किंवा भाजप असे नेते आहेत त्यांचं नेहमी असं म्हणणं असतं की ब्रँड आता राहिलेला नाहीये तर तो बँड झालेला आहे. त्यांच्या या वक्तव्याकडे कसं पाहताय?
मॅडम कसं आहे माहिती का, ज्यावेळेस तुम्ही सांगता, आमच्या नाशिकमध्ये पण सांगता का आम्ही हंड्रेड प्लस येऊ, कशाच्या जोरावर येऊ? मुंबईमध्ये सांगता आम्ही दीडशे प्लस येऊ, कशाच्या जोरावर येऊ? ही मत चोरी आहे. आणि ठाकरे ब्रँड आहे ना, ही निवडणुकीनंतर यांच्यात जर दम असेल ना, यांच्यात खरंच दम असेल, त्यांनी बॅलेट पेपरवर यावं. यांनी सांगावं नाही का आम्ही युएमच्या जोरावर, युएमच्या जोरावर आम्ही मी तरुण आहे, हे तरुण आहे, हे तरुण आहे, तुम्ही आहे, तुम्ही मतदान कोणाला देतात तुम्हाला माहित नसतं. बॅलेट पेपरवर घ्या, हिंमत असेल तर मग समजा ठाकरे ब्रँड काय.
यांचं बँड वाजवू आम्ही, फक्त येणाऱ्या इलेक्शन मध्ये बँड वाजवू आम्ही यांचा.
यांचा बँड वाजवला ना गल्ली बोळात, गल्ली बोळत नाही यांचा ताशा वाजला ना मग समजल. लोक आहे ना, लोक सामान्य जनता.
हे ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड करता
मॅडम, एक काळ असा होता, हा ठाकरे ब्रँड यांना आवडत होता. ठाकरे ब्रँडच्या इथे मुजरे करा मुजरे करायला जायचे तिथे आणि विचारता ठाकरे ब्रँड ब्रँड आहे.
पाया पडायला ठाकरे लागतात यांना, मुजरा करायला ठाकरे लागतात. ठाकरे आता त्यांना दाखवतील.
एक मुद्रे करणार आहे.
हे नाशिक ब्रँड काय,
मॅडम एक सांगू का, एक सांगू का, लहरों के साथ तो कोई भी तैर लेता है, ठाकरे ब्रांड वो है जो लहर को चीर कर आगे बढ़ना जानता है. तिकडे अल्लाह हुजूर करायला यायचे ना, तेव्हा गोड लागत होतं का ठाकरे ब्रँड? आता का म्हणता बँड झालंय, बँड वाजणार आहे त्यांचा, लक्षात ठेवा.
खरं तर जेव्हा पाच जुलैला जेव्हा मराठीचा मोर्चा जो आहे तो वरळी डोम मध्ये पार पडला होता तेव्हा सुद्धा शिवसेना असू दे, मनसे असू दे, सगळे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य मुंबईकर, महाराष्ट्रातले नागरिक जमलेले होते.
हो बरोबर.
आताच्या या मोर्चाचं चित्र तुम्हाला कसं दिसतंय? किती गर्दी होईल, किती कार्यकर्ते, किती मुंबईकर आणि किती मतदार येतील?
मॅडम मी एक तुम्हाला सांगतो, त्यावेळेस त्यांनी शेपूट घालून घेतलं होतं आणि जी आर मागे घेतलं होतं मराठीच्या मुद्द्यावर, म्हणून साहेब एका स्टेजवर आले, हे लक्षात घ्या. आणि यांचा बँड हा नक्कीच वाजणार आहे. यांनी खुल्ला ओपन चॅलेंज, यांनी येऊन दाखवा. युएम युएम वर नाही घ्यायचं, बॅलेट पेपरवर या.
एकच ब्रँड,
संविधान
ठाकरे
अरे एकच ब्रँड, ब्रँड
ठाकरे
तर नेहमी नेहमी असं म्हटलं जातं की मुंबईमध्ये जी निर्विवाद सत्ता होती मुंबई महानगरपालिकेवरती ठाकरेंची होती, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची होती आणि आता ह्यानंतर कुठेतरी
महाराष्ट्रात एकच ब्रँड.
ते इथं गोळा होणार आहे आणि याची दखल हे दिल्लीश्वरांना शंभर टक्के घ्यावं लागल, हे लक्षात घ्या. बॅलेट पेपरवर निवडणूक झालीच पाहिजे. संविधान आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, प्रत्येकाला अधिकार आहे आणि तो अधिकार भेटलाच पाहिजे. मी माझं मत करतो, मत देतोय, हे त्यांचं मत देताय, तुम्ही तुमचं मत देताय, कोणाला देताय समजलं पाहिजे, हे लक्षात घ्या. ही मत चोरी आहे, मत युएम मध्ये घोटाळा आहे, मत गेल्यानंतर कुठं जातं?
खरं तर जेव्हा विधानसभेचा निकाल लागलेला होता दोन हजार चोवीसचा, त्याच्या आधी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांचा निकाल लागलेला होता आणि ते चित्र आहे ते चार पाच महिन्यात बदललेलं संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं होतं. या मुद्द्यावरून जेव्हा महायुतीतले नेते मंडळी म्हणतात की आम्ही विकासाच्या मुद्द्यावरनं, विकासाच्या कामांवरनं जनतेने आम्हाला मतदान केलेलं आहे, मुंबईमध्ये सुद्धा विकासाची मोठ्या प्रमाणावर कामं होत आहेत जशी इतर राज्यभरामध्ये होत आहेत, रस्त्याची असतील किंवा इतर जी महत्वाची कामं असतील. हा जो विकासाचा मुद्दा नेहमी सत्ताधारी जे आहेत, महायुती जे आहे ते नेहमी धरतं, तर हा विकास तुम्हाला वाटतंय का महाराष्ट्रात सर्वसामान्य जनतेला, मुंबईमध्ये सर्वसामान्य जनतेला जो विकास युती सरकार म्हणतंय किंवा सत्ताधारी म्हणतायत तो विकास खरंच उपभोगता येतोय का, किंवा अशी विकासाची कामं जी आहेत ती मुंबईमध्ये होताना दिसतायत का?
मॅडम कसं आहे माहिती का, ह्या मुंबईमध्ये स्थानिक नागरिक राहत नाही, कशासाठी पाहिजे हे? विकास करताय मान्य आहे, मुंबईमध्ये मुंबईकर राहतो पण प्रॉपर इथं नाही, इथून बाहेर आजूबाजूला इथं भलतेच राहतात.
मुंबईकर राहतात मुंबईमध्ये.
कोणासाठी चाललंय? तुम्ही टॅक्स भरता, कोणासाठी करताय?
मॅडम, हे सगळे उद्धव ठाकरेंच्या काळात झाले. हे रस्ते बिस्ते जे आले सगळे उद्धव ठाकरे ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले होते, हे यांनी कुठले कामं केले? त्यांच्याकडे निधी नाही, काही नाही. हे काय करता? लाडकी बहीण योजना काढली, लाडक्या बहीण योजनेमध्ये पैसे देता तरी का? काय करताय? लाडक्या बहिणीला ते पैसे नाही पाहिजे, हाताला काम पाहिजे त्यांना. हे काय काहीचे काय सांगतात, दोन महिन्यात चापतो तो, तीन महिन्यात चापता देतो, काही योजना बंद करताय. शेतकरी आज जो दुष्काळ पडलेला आहे, पावसा सॉरी पावसामुळे जो ओला दुष्काळ पडलेला आहे, याच्या बाबतीत बघत नाही, काही नाही. कुठले कारण सांगता, काय करतात? हे मुख्यमंत्री असेल, मंत्री असेल, फिरताय का बांधा बांधावर? हे फिरले तर काय करतात? ट्रॅक्टर मध्ये फिरतात, गाडीमध्ये फिरतात. आमचे नेते असतील ते चिखलात जाऊन फिरतात. आमच्या तर त्यांच्या जमीन आसमानचा फरक आहे. हे काय आकाशात उडणारे पंच आहे, आमचे तसे नेते नाहीये. आमचे राजसाहेब असेल, उद्धव साहेब असेल, कोणी असेल, हे रस्त्यावर चालणारे माणसं आहे. आज तुम्हाला दिसेल रस्त्यावर चालणारा म्हणून राजसाहेबावर काय चालतो. यांना जोपर्यंत ह्या घोटाळा बंद होत नाही तोपर्यंत राजसाहेबांनी चॅलेंज दिले. काय हे मतदान घेऊन दाखवतील, काय इलेक्शन घेऊन दाखवतील? यांच्यात हिंमत नाही. आता राजसाहेबांनी सांगितलंय ना, आता कुठलंच इलेक्शन होणार नाही म्हणजे नाही होणार, जोपर्यंत हा घोळ क्लिअर होत नाही तोपर्यंत. घोळ क्लिअर झाल्यानंतर यांचा घोळ काय झाडू सुद्धा राहणार नाही यांचा इथं.
खरं तर जे बॅनर लागलेले आहेत माझ्या मागे सुद्धा बघू शकत असाल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा बॅनर लागलाय आणि त्याच्यावरती सत्याचा मोर्चा असं लिहिलेलं आहे. तर हा सत्याचा जो मोर्चा आज निघणार आहे, राज ठाकरे त्यांच्या परवाच्या एका मेळाव्याच्या भाषणामध्ये असं म्हटलेलं होतं की मोर्चा दणदणीत झाला पाहिजे, महाराष्ट्रात काय आग पेटली आहे हे दिल्लीला सुद्धा कळू दे. तर ती आग आज रस्त्यावरती कितपत दिसणार आहे?
मॅडम तुमचं चॅनल तिकडे फिरवा, तिकडे फिरवा, ही आग दिसते का नाही? फिरवा, अजून टाइम आहे, फिरवा, ही आग दिसते का नाही? लेफ्ट राईट उजवं डावं सगळीकडे फिरवा. सामान्य जनता, सामान्य नागरिक, सामान्य सैनिक हा रस्त्यावर उतरलेला आहे. ही जनता आहे, जनता डोक्यावर बी घेते आणि जनता पायदळी पण तुडवते.
आज काय वाटतं जेव्हा राज ठाकरे बोलतील तेव्हा महाराष्ट्र सैनिकांना काय आदेश देतील?
आदेश तर ते काय देतील हे सांगू नाही शकत, पण निश्चितच जो जोही देतील तो स- आम्हाला सगळ्यांना मान्य असेल आणि जो यादीमधला जो घोळ आहे तो मिटला पाहिजे, यासाठी सगळं ही सगळी धावपळ चालू आहे.
इथे जर आपण बघू शकत असाल तर एक हे आलेले आहेत की ज्यांनी सत्याचा मोर्चा आणि एका बाजूला बाळासाहेब ठाकरे, प्रबोधनकार ठाकरे, अमित ठाकरे, राज ठाकरे यांचा जो फोटो आहे तो दिसतोय. वरती संविधान वाचवा, लोकशाही जगवा आणि सोबतच बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा फोटो याच्यावरती दिसतो आहे आणि त्याचं जे कपड्यांसारखं त्यांनी ते परिधान करून आलेले आहेत. वोट चोरीचा मुद्दा आहे त्यावरती प्रामुख्याने जर आपण बघितलं तर केंद्रामध्ये राहुल गांधी असतील हे सातत्याने बोलत आलेले आहेत. त्यानंतर मुंबई आणि राज्यभरात जर आपण पाहिलं तर आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे हे संपूर्ण जे नेते आहेत ते मोठ्या प्रमाणावरती वोट चोरीचा जो मुद्दा आहे तो कुठेतरी धरून लावलेला आहे आणि अशातच राज ठाकरे असू देत किंवा उद्धव ठाकरे असू देत हे मोठ्या प्रमाणावरती मेळावे जे आहेत ते घेताना आपल्याला पाहायला मिळालेले होते. नेमका हा सगळा जो मुद्दा आहे तो मतदार याद्यांचा जो घोळ आहे तिथून सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. अजूनही जर आपण पाहिलं तर रस्त्यावरती हा फॅशन स्ट्रीटचा रस्ता आहे जो मेट्रो सिनेमाच्या दिशेने जाणारा हा रस्ता आहे आणि तिथेच जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावरती हे सगळे जे नागरिक आहेत मोठ्या प्रमाणावरती आलेले आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथे सुद्धा जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसकडचे जे सगळे पदाधिकारी आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आजचा सत्याचा मोर्चा आहे, सत्तेसाठीचा नाहीये असे बॅनर्स जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती झळकताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय वाटतं आज मुंबईच्या रस्त्यांवरती कसं वादळ पाहायला मिळेल?
कधी भूतो न भविष्य असं वादळ तुम्हाला आता लवकरात लवकर पाहायला मिळणार आहे. बरोबर, इथे फक्त महाविकास आघाडी नाही तर महाविकास आघाडीचे सर्व पक्ष आणि त्याच्यावर मनसे सुद्धा आज इथे या महामोर्चासाठी, हा जो आहे सत्याचा मोर्चा आहे, हा सत्तेसाठी असलेला मोर्चा नाहीये. कारण की जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल, जर लोकशाही ठेवायची तर असे लोकांनी इथे रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. आणि आता तुम्ही लवकरात लवकर पाहाल की हा जो रस्ता तुम्हाला दिसतोय हा लवकरात लवकर तुडुंब भरणार, इथे चालायला सुद्धा इथे रस्ता नसणार आहे, एवढी लोक येणार आहे. कारण की आता जनतेने ठरवलेलं आहे की या जी ही जी भ्रष्ट सरकार आहे, ही जी वोट चोरी करून आलेली सरकार आहे, त्यांच्या विरुद्ध लढायचं हे जनतेने ठरवलंय. आणि महाविकास आघाडी आणि या लोकशाहीला जिवंत ठेवण्यात जे पण घटक पक्ष सगळे जे बरोबर असणार आहेत ते आम्ही इथे सगळे उघडून आज आम्ही महानगरपालिकेला हा आंदोलन मोर्चा घेऊन जाणार आहोत.
पण जेव्हा जेव्हा असं म्हटलं जातं की लोकसभेचा जो निकाल लागला चोवीसचा, त्यानंतरचे चित्र आहे असे महाविकास आघाडीतले नेते मंडळी म्हणतात की लोकसभेच्या निकालानंतर विधानसभेच्या निकालामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातलं आणि मुंबईतलं चित्र बदललं आणि याच मुद्द्यावरून जेव्हा युती सरकार बोलतो तेव्हा त्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही विकास मुद्द्यांना धरून बोलतो. मुंबईत अनेक विकास कामं सुरू आहेत, महाराष्ट्रात अशी अनेक विकास कामं सुरू आहेत, तर खरंच ही विकास कामं तुम्हाला दिसतात का? सर्वसामान्य नागरिकांना, मुंबईकरांना ह्या विकास कामांचा फायदा होतो का?
असं आहे की लोकसभेचा निकाल पाहून एक चांगला मोठा धसका हा महायुतीने घेतला होता आणि म्हणून जनतेचा कौल काय होतं हे लोकसभेला जनतेने दिलं होतं. आणि म्हणून तुम्ही बघाल की तो जो लोकसभेनंतरचा जो विधानसभेचा जो काळ होता त्याच्यामध्ये हीच वोट चोरी करून महायुतीने तिकडे वोटर्सला भरून घेतलं आणि त्याच्यानंतर ही वोट चोरी करून चुकीच्या पद्धतीने ते सत्तेवर आलेले आहेत. विकासाची कामं जर तुम्ही बघाल तर मुंबईमध्ये तुम्ही मी एक नाही मी तुम्हाला शंभर कामं अशी दाखवीन ज्याची सुरुवात फक्त आणि फक्त महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनीच केलेली आहे. त्याला फक्त पूर्तता आणून त्याचं ओपनिंग समारंभ जो असतो ह्याचा हस्तांतर समारंभ हे करण्याची कामं नक्कीच महाविकास महायुतीने केलेली आहे. आणि म्हणून जर तुम्ही बघाल की मेट्रोचं असेल, मेट्रो आपलं कोस्टल रोड असेल किंवा इतर आपला फ्रीवे असेल किंवा सीलिंक असेल, असे जे मोठे मोठे जे विकासाचे प्रकल्प आहेत त्याला सगळ्याला चालना ही फक्त आणि फक्त महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी दिलेली आहे. विकासा मुद्द्यावर हे लोक कधीही सत्तेवर आले नाही आहेत आणि हे विकास करूच शकत नाही. विकास करण्यासाठी जे म्हणतात की सत्तर वर्षात महाविकास आघाडीच्या पक्षांनी काय केलं, त्यांनी सरळ बघावं की जो पण महाराष्ट्रात पण आता मोठा विकास झालेला आहे तो फक्त आणि फक्त महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातूनच झालेला आहे.
मुंबईमध्ये आता हा सध्या मोर्चा निघतो आहे आणि महाविकास आघाडीचे पक्ष असतील त्यांच्या सोबतीला आता मनसे सुद्धा आलेला आहे. कुठेतरी ही ताकद द्विगुणित झालेली वाटते का?
आनंद आहे, आनंद आहे. ज्यांना लोकशाही टिकवायची आहे, ज्यांना लोकशाहीचा खरा म्हणजे पारदर्शक ठेवायची आहे आणि ज्यांना जनतेची कळवळ आहे, अशा महाविकास आघाडी बरोबर मनसेसारखा मोठा पक्ष, राजसाहेबांचे विचार हे सुद्धा इथे जोडणार आहे. आम्ही पक्ष कार्यकर्ते म्हणून आम्ही खूप आनंदित आहोत की सगळ्यांनी एकत्र एक ताकद एकजुटी करून ह्या भ्रष्ट सरकारला, ह्या सरकारला काढायचा हा जो विचार आहे, ह्याला उचलून फेकून द्यायचा जो विचार आहे तो करायचा ठरवलंय आणि त्याच्यामध्ये मनसे सुद्धा आमच्या बरोबर, त्याचा आनंद आहे आम्हाला.
जोपर्यंत ज्या याद्या आहेत, मतदार याद्या, तो त्या स्वच्छ होत नाहीत, पारदर्शक होत नाहीत, तोपर्यंत निवडणुका घेऊ नका. आता मध्ये एवढा काळ गेलेला आहे की नगरसेवकांची टर्म संपलेली आहे, मग त्याच्यात आणखी एक वर्ष जर का लागलं तरीही चालेल असं राज ठाकरेंनी म्हटलेलं होतं. हे वक्तव्य तुम्ही किती सहमत आहात?
बरोबर आहे, कारण की जर निवडणुका गेल्या झाल्या दोन हजार सतरामध्ये, आता दोन हजार बावीस मध्ये दुसऱ्या निवडणुका, आज गेले तीन वर्षापासून चार वर्षापासून प्रशासन हे ह्या लोकांच्या हातात आहे, भ्रष्ट लोकांच्या हातात आहे.
जर खरंच तुम्हाला यु- अ, लो- लोकपद लोकशाही पद्धतीने जर निवडणूक करायची असेल तर मतदार याद्याची पडा चाळणी झाली पाहिजे. इलेक्शन कमिशनरनी याची दक्षता घेतली, पारदर्शकता ठेवली पाहिजे आणि त्यानंतरच निवडणूक झाली पाहिजे. ह्याच्या मताशी मी सुद्धा सहमत आहे. आमचे पक्षश्रेष्ठी याच्यावर जास्त तुम्हाला सांगू शकतील, पण राजसाहेबांनी ठेवलेले हा विधान हे चुकीचं नाहीये. कुठलीही गोष्ट करत असताना जस्ट अँड फेअर इलेक्शन झाले पाहिजे, या मताचे आम्ही सर्व आहोत.
खरं तर आता हा सगळा मुंबईमध्ये मोर्चा निघतो आहे. जेव्हा हा मोर्चा होईल, अनेक पक्ष जे आहेत ते मोर्चे बांधणीला आपापल्या पक्षाच्या वतीनं तयारी करताना दिसत आहेत. शिवसेना असेल, मनसे असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, ह्या सगळ्यांकडनं कार्यकर्त्यांना ज्या सूचना आहेत, घराघरापर्यंत पोहोचा, प्रत्येक मतदार यादी स्वतः तुम्ही तपासून पहा, असं सगळं म्हटलेलं आहे. तर हे जे एवढे सगळे प्रयत्न महायुती महाविकास आघाडी असेल किंवा मनसे असेल यांच्याकडनं जे प्रयत्न सुरू आहेत, काय वाटतं जी आगामी मुंबई मनपा निवडणूक आहे किंवा ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, हे जे महाविकास आघाडीचे प्रयत्न आहेत ते कितपत यश देतील?
शंभर टक्के यशस्वी होणार, शंभर टक्के यशस्वी होणार आहेत. कारण की आता आमचे सुद्धा डोळे उघडलेले आहेत आणि ह्यांची जी यंत्रणा आहे, जी चोरी करण्याची यंत्रणा आहे महायुतीची, त्याचा पर्दाफाश झालेला आहे. आणि म्हणूनच आमच्या छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याला, म्हणजे आता आम्ही फक्त बूथ लेवलपर्यंत नाही तर बिल्डिंग आणि इव्हन त्या तिथे प्रत्येक माळ्यावरच्या लोकांना सांगितलंय की तुम्हाला तुमची मतदार माहिती आहे, त्या तिकडची मतयादी प्र- प्रकाशित करा आणि त्याची बरोबर चाचणी करा आणि तेवढ्याच लोकांना फक्त मतदार मतदार हक्क असला पाहिजे, याच्यात काही गैर नाही. आणि हे केल्यावर तुम्ही बघाल की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जो अ, निकाल येणार आहे तो महाविकास आघाडी याचा झेंडा, महाविकास आघाडी असो आणि त्याचे सगळे घटक पक्ष असो, ह्याचा झेंडा तुम्ही महानगरपालिकेच्या याच्यावर फडकताना लवकरच बघणार आहे.
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही प्रत्येकासाठीच एक प्रतिष्ठेची निवडणूक आहे. प्रतिष्ठेची निवडणूक असलेली अशी ही मुंबई महानगरपालिका असेल किंवा इतर ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या सुद्धा आहेत. त्यामुळेच आता सर्वांचं जे लक्ष आहे ते मुंबई महानगरपालिकेवर आहे. माझ्या मागेही तुम्ही पाहू शकत आहात की पोलिसांचा जो फौजफाटा आहे तो मोठ्या प्रमाणावर आहे. तर प्रत्येक पक्षाकडून त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा आलेले आहेत आणि त्यांच्यासोबतच महिला पदाधिकारी असतील प्रत्येक पक्षाच्या, त्या सुद्धा इथं मोठ्या प्रमाणावरती दिसत आहेत. आणि मनसे असेल, शिवसेना, ठाकरे पक्ष असेल, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष असेल, हे सगळेच जे पक्ष आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत ही जी ताकद आहे कार्यकर्त्यांची, नेहमी असं म्हटलं जातं कार्यकर्त्यांची ताकद, कार्यकर्त्यांची ताकद, ती सुद्धा इथे पाहायला मिळते आहे. मोठ्या प्रमाणावरती आता इथं मोर्चासाठी सगळे जे लोक आहेत ते आता जमायला सुरुवात झालेली आहे. आणि इथेही सुद्धा जर आपण बघू शकत असाल तर ह्या पक्षाच्या वतीनं, भारताचा कम्युनिस्ट पक्ष जो आहे त्याच्या वतीनं संविधान वाचवा, लोकशाही वाचवा असं नेहमीच म्हणण्यात येत आहे. आणि मोठ्या प्रमाणावरती जोरदार घोषणाबाजी जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती या भागामध्ये सुरू झालेली आहे. त्यामुळे खऱ्या मतदारांचा जो लढा आहे, खरा मतदार जो आहे तो कुठेतरी या असं म्हणण्यात आलेलं आहे.
अ, ताई, काय सांगाल? इकडे सुद्धा जर बघितलं तर मोठ्या प्रमाणावरती अ, ही जी मतदार यादी आहे ती मतदार यादी यांनी आणलेली आहे सोबतच आणि इकडे काही ठिकाणी असं जे मार्किंग जे आहे ते मार्किंग सुद्धा केलेलं आहे. काय सांगाल, तुम्ही मतदार यादी आणलेली आहे आणि काही विशिष्ट ठिकाणी मार्किंग सुद्धा केलेलं आहे, काय म्हणणं आहे?
पनवेल विधानसभा एकशे अठ्ठ्याऐंशी दोन हजार चोवीस यादी आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये दोन एका व्यक्तीच्या नावे बारा बारा ठिकाणी नाव आहेत. ही कशी काय? हा घोळ कोणाचा आहे आणि का केला गेला? ह्या सत्तेचा माज जो आहे तो आज दिसून आलेला आहे. ही सत्ता कशी आली हे दिसून आलेलं आहे.
जो मतदार यादीचा घोळ आहे तो कुठेतरी दाखवण्याचा जो प्रयत्न आहे तो यांच्या मार्फत करताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि अ, इकडे सगळेच पक्ष जे आहेत ते आता एकवटलेले आहेत. थोड्याच वेळात जो मोर्चा आहे तो फॅशन स्ट्रीटच्या इकडनं सुरू होणार आहे. अ, मेट्रो सिनेमाच्या इकडनं अ, तो जाणार आहे. मुंबई महानगरपालिकेची जी इमारत आहे त्या इमारतीच्या इथं पोलिसांचा जो फौजफाटा आहे तो मोठ्या प्रमाणावर या भागात तैनात करण्यात आलेला आहे. कोणतीही अ, चुकीची घटना घडू नये म्हणून पोलीस सुद्धा अ, मुंबईच्या रस्त्यांवरती सज्ज असलेले पाहायला मिळत आहेत. दक्षिण मुंबई हा अ, तसं बघायला गेलं तर थोडा सेन्सिटिव्ह भाग आहे, कारण अ, सगळ्या ज्या सरकारी शासकीय इमारती आहेत त्या या भागात आहेत, त्यामुळे पोलीस जे आहेत ते रस्त्यावर सजग असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. संपूर्ण ह्या पट्ट्यामध्ये एका बाजूने अ, ज्या गाड्या आहेत, जे ट्रॅफिक आहे ते एका बाजूने सुरू आहे आणि एका बाजूने हे सगळे मोर्चामध्ये असलेले जे लोक आहेत ते सुद्धा येत आहेत. त्यामुळे कुठेतरी हा जो संपूर्ण भाग आहे तो अ, खरं तर आता मोठ्या अ, प्रमाणावर सेन्सिटिव्ह असं झालेला आहे, कारण इथे सगळे जे मोर्चेकरी आहेत ते इथं अ, आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. थोड्याच वेळात हा मोर्चा सुरू होणार आहे. सर्व पक्षांचे प्रमुख नेते हे मुंबई महानगरपालिकेच्या शेजारी असलेल्या एका व्यासपीठावर उपस्थित असतील आणि तिकडनं नेमके ते कोणते आदेश आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना देणार, महाराष्ट्र सैनिकांना मिळणार, शिवसैनिकांना मिळणार, हेच पाहणं महत्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकर सर.